नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
अरे नाही आपल्याला
7800, 7800, 5, 50, 60, 75, 50, 7900, 5,
7500 50 55 7755 रुपया 77 55 60 77 60 रुपया.
78, 75, 75, 80, 85, 90.
शेतकरी मित्रांनो, 7905 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7760 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7890 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
इकडे या पावती.
शेतकरी मित्रांनो, 7880 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7925 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
असं म्हणायचं. 78, 75, 8400, 5, 5, 15.
शेतकरी मित्रांनो, 7915 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7905 रुपये, नंबर 1 क्वालिटी कापूस.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 8000 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर 7305 रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.